सायकलमध्ये काय होते, तर ही जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत, लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये मग प्लांट्स असो की ॲनिमल असो की बॅक्टेरिया असो, मायक्रोऑर्गॅनिझम, यांच्यामध्ये काय होतात, काही केमिकल घटक जे आहेत ते सर्क्युलेट होत राहतात, फिरत राहतात. त्याला म्हणतो आपण biogeochemical cycle. That all element, हे सगळे एलिमेंट जे आहेत त्याला जीवन आवश्यक आहे जगण्यासाठी. जर असं झालं असतं, ते एलिमेंट आपण यूज करून टाकले असते, दुसऱ्याला भेटलेच नसते, तर मग लाईफ सर्व्हाइव्ह झालीच नसते ना, बरोबर? इकडे तिकडे तिकडे फिरत राहते. जसं की फॉर एक्झाम्पल आता पैसे असतील, समजा पैसे फॉर एक्झाम्पल आता एका कंपनी समजा एक प्रोडक्ट तयार केला, कार असेल किंवा एखादा खाण्याचा पदार्थ असेल, कुठला पण तयार केला. मग तयार केल्यानंतर त्याला त्याचे पैसे भेटले. मग ती कंपनीने ते पैसे ते स्वतःकडेच ठेवून घेतले, स्वतःकडे ठेवून घेतले असते, सर्क्युलेट झालं नसतं, इकॉनॉमी कशी रन झाली असते आपली? मग त्यातले पैसे काही प्रमाणात लेबरला जातात, काही प्रमाणात ड्रायव्हरला जातात, म्हणजे तिथलं ते वाहन वगैरे यंत्र वीजला जातात. मग सगळे 100 रुपये जर त्यांनी कमावले, त्यातले 90 रुपये त्याचे डिस्ट्रीब्युट होतात. मग ते 90 रुपये समजा एखाद्या लेबरला भेटले, समजा एखाद्या लेबरला त्यातले 50 भेटले, तो घरी जाताना ऑटोवाल्याला 10 रुपये देते. मग ते ऑटोवाल्याकडे गेले, ऑटोवाला त्या 10-10 रुपये जमा करून पेट्रोलवाला देते, पेट्रोलचे कामं करणारे भाजीपाला घेतात, म्हणजे पैसे फिरत राहतात ना. मग असे सर्क्युलेट होत राहतात. काय होत राहतात? सर्क्युलेट, बुक सर्क्युलेट होतात. असेच एलिमेंट, असे जे केमिकल कंपाऊंड्स आहेत की जे लाईफसाठी इम्पॉर्टन्स आहेत, हे केमिकल कंपाऊंड्स काय होत राहतात? सर्क्युलेट होत राहतात. म्हणून त्याला काय म्हणतो आपण? सायकल. त्याला काय म्हणतो आपण? सायकल. मग बायो जिओ केमिकल सायकल सगळ्यांना समजलं? हा. बायो जिओ केमिकल सायकल मध्ये किती सायकल्स आहेत? तीन. पहिली नायट्रोजन, दुसरी कार्बन, पहिली आहे कार्बन सायकल, दुसरी आहे ऑक्सिजन, तिसरी आहे, मागे पुढे सांगितलं तरी चालतात, पण आपण जसं शिकलो तसं लक्षात ठेवायचं. दुसरी आहे, थर्ड आहे आपली nitrogen cycle. एवढं सगळं समजलं आता. आता यामध्ये काय होतं माहितीये का? nitrogen cycle मध्ये नायट्रोजन ऍटमॉस्फिअर मध्ये प्रेझेंट आहे. सगळ्यात जास्त क्वांटिटी मध्ये नायट्रोजन जो प्रेझेंट आहे गॅसेस फॉर्म मध्ये ऍटमॉस्फिअर मध्ये 78%. सेकंड नंबर आहे ऑक्सिजन 21%, थर्ड नंबर आहे 0.9% आणि लास्टला म्हणजे त्याच्यानंतर फोर्थ नंबर आहे कार्बन डायऑक्साईड 0.03 आणि अदर रिमेनिंग गॅसेस. असं आहे 100% कंपोजिशन आहे ऍटमॉस्फिअरचं. पण आता जसं समजा फॉर एक्झाम्पल ऑक्सिजन आहे, आपण डायरेक्ट यूज करतो, हवेमधला ऑक्सिजन आपण डायरेक्ट यूज करतो, हवेमधला कार्बन डायऑक्साईड आपण प्लांट डायरेक्ट यूज करते, तसं नायट्रोजनला डायरेक्ट यूज करता येत नाही, नायट्रोजन डायरेक्ट यूज होत नाही. आता फॉर एक्झाम्पल गहू आहे, ज्वारी आहे, तुम्ही डायरेक्ट थोडी खाऊ शकता. शेतामध्ये गेले त्याला भाजावं लागते, उकळावं लागते, दळावं लागते, काहीतरी करावं लागेल ना. तंदुरी बनवावं लागेल, चपाती बनवावं लागेल, भाकर बनवावं लागेल, राईस काहीतरी बनवावं लागेल. की जसं ॲनिमल सारखं चरत बसेल असं होऊ शकते का? हा, मग नायट्रोजनला आपण डायरेक्ट वापरू शकत नाही, नायट्रोजनला कन्वर्ट करावं लागतं.
मॅक्झिमम ऑर्गॅनिझम जे आहेत ते नायट्रोजनला डायरेक्ट वापरू शकत नाही, त्या नायट्रोजनला कन्वर्ट करतात. एवढं समजलं आता? मग हे नायट्रोजन कोण कन्वर्ट करते? तर बॅक्टेरिया, मायक्रो ऑर्गॅनिझम याला कन्वर्ट करतात. काय डाऊट? मग हे कन्वर्ट करण्याची ही प्रोसेस आहे. Nitrogen fixation, assimilation, ammonification, denitrification ह्या प्रोसेस आहेत. denitrification म्हणजे हवेमधलं नायट्रोजन घेतात आणि पुन्हा हवेमध्ये येऊन सोडून टाकतात. ही झाली सायकल. समजलं आता इथपर्यंत? काय डाऊट? पुन्हा आता सायकल समजून सांगू, नंतर बोलतो बाबा. झालं बेटा? नायट्रोजन प्रेझेंट कुठे आहे? ऍटमॉस्फिअर मध्ये. नायट्रोजन कुठे प्रेझेंट आहे? ऍटमॉस्फिअर. नंतर है ना, आता समजा फॉर एक्झाम्पल रेनी सीझन आहे, पावसाळा आहे, मग हे नायट्रोजन काय होते? खाली येते, सॉइल मध्ये जाते. ओके, मग ह्या सॉइल मध्ये काय असतात? बॅक्टेरिया. काय असतात? बॅक्टेरिया. मग हे बॅक्टेरिया काय करतात? प्लांटला हे नायट्रोजन कन्वर्ट करून देत. समजलं इथपर्यंत? जो आपण बघितलं लेग्युमिनस प्लांट, शेंगा असणारे जे प्लांट्स आहेत त्याच्यामध्ये छोट्या छोट्या रूट्सला खाली छोट्या छोट्या गाठी असतात, रायझोबियम नावाचे बॅक्टेरिया त्याच्यामध्ये राहतात, है ना. मग हे बॅक्टेरिया काय करतात? त्या नायट्रोजनला कन्वर्ट करून प्लांटला देतात. त्याच्यामुळे त्या प्लांटला न्यूट्रिशन भेटते आणि प्लांटची ग्रोथ होते. डायरेक्ट प्लांट वापरलंच नाही, ते बॅक्टेरिया त्याला कन्वर्ट करून देतात. मग पहिली प्रोसेस होते nitrification. काय होते? nitrification. नायट्रोजन बॅक्टेरियाने कन्वर्ट करून दिलं प्लांटला, that process is called as nitrification. Simple, आधीच्या क्लासमध्ये झालेले. काय डाऊट? चला, ऍटमॉस्फिअरचं नायट्रोजन कुठे गेलं? प्लांट पर्यंत. कुठे गेला? मग प्लांट वापरेल ना ते. मग प्लांटने वापरलं, यूज केलं म्हणजे ऍसिमिलेशन. म्हणजे काय? ऍसिमिलेशन स्टेप. मग प्लांट असेल, मग कुठला बी प्लांट घ्या, मग त्या प्लांटने ते फ्रूट बनवायला, फळं बनवायला, ते बनवायला वापरलं ते नायट्रोजन, nitrification. यूज केलं म्हणजे झालं ते ऍसिमिलेशन. काय झालं? मग त्याच प्लांटला कोणतरी खाईल, कारण आपले हे कंझ्युमर, प्रायमरी कंझ्युमर, सेकंडरी, कुठलं कंझ्युमर खाईल ना, ते सायकल तुम्हाला माहिती आहे फूड चेन मधलं. मग ते नायट्रोजन कोणाकडे गेलं? अॅनिमल्स कडे. प्लांट कडून कोणाकडे गेलं? अॅनिमल्स. अॅनिमलला पण काय केलं? यूज केलं, यूज केलं, वापर केला, तेच ते पण तीच प्रोसेस पण झाली ऍसिमिलेशन. प्लांटनी वापरली, प्लांटला अॅनिमलने वापरलं, ऍसिमिलेशन, वापरच केला ना. नंतर ते बायचान्स ते अॅनिमल डेड झाले, पर्टिक्युलर एज नंतर ते अॅनिमल डेड झाले. डेड झाल्यानंतर ते बॅक्टेरिया, ते रिमेनिंग जे मटेरियल आहे ते बॅक्टेरियाला डिकम्पोज करतात ना, डिकम्पोज करताना त्याला अमोनिफिकेशन करतात. म्हणजे त्या ऑर्गॅनिझमला, एखादा अॅनिमल्स असेल, तो डेड झाला असेल, त्याला डेड करताना, डिकम्पोज करताना अमोनिफिकेशन तयार होतं. समजलं इथपर्यंत? डिकम्पोज होताना त्या प्रोसेसला म्हणतात अमोनिफिकेशन. याच्यामध्ये खूप सारे केमिकल रिएक्शन आहे, ते आपल्याला नंतर बघायचं. फक्त nitrogen cycle मध्ये नायट्रोजन कुठे कुठे जाते एवढं बघायचं.
पहिले नायट्रोजन कुठे होतं? ऍटमॉस्फिअर. कुठे गेलं? प्लांट्सला. नंतर कुठे गेलं? ॲनिमल डेड झाल्यानंतर ती प्रोसेस डिकम्पोजिशन. कुठली नायट्रोजनचं काय झालं? अमोनिफिकेशन. काय झालं? अमोनिफिकेशन. नेक्स्ट, मग त्या नायट्रोजन मधलं, त्या अमोनिया मधलं नायट्रोजन ज्यावेळेस बॅक्टेरिया, इथं पण बॅक्टेरियाने डिकम्पोज केला, रिमेनिंग ते सॉइल मध्ये असलेलं नायट्रोजन, हे जे बॅक्टेरिया आहेत ते बॅक्टेरिया त्या नायट्रोजन त्या याला त्या कंपाऊंडला नायट्रोजन गॅसमध्ये कन्वर्ट करतात ऍटमॉस्फिअर मध्ये, त्याला म्हणतात denitrification. nitrification म्हणजे ऍब्झॉर्ब करणे, denitrification म्हणजे रिलीज करणे. पुन्हा ते सॉइल मधले बॅक्टेरिया त्या नायट्रोजनला ऍटमॉस्फिअर मध्ये रिलीज करतात. घेतला ऍटमॉस्फिअर मधून, त्याच दुसऱ्या बॅक्टेरियाने कन्वर्ट केलं, तिसऱ्या बॅक्टेरियाने त्याला nitrification केलं, चौथ्या बॅक्टेरियाने त्याला denitrification केलं. म्हणजे खूप सारे बॅक्टेरिया यूज होतात, कंझ्युमर यूज होतात. अशा प्रकारे ही सायकल राऊंड अप होत राहते, सर्क्युलेट होत राहते. त्या सायकलला म्हणतात nitrogen cycle. या सायकलला काय म्हणतात? Nitrogen cycle. इथपर्यंत सगळं समजलं आता? हे बुक्स मध्ये नाही, हे समजायसाठी समजलं इथपर्यंत बघा. मग first step nitrification, second step, third, fourth. तुम्हाला स्कूलमध्ये झाला का टॉपिक? हा काय शिकवलं मग? हो शिकवलं काय? काहीच नाही. टॉपिकचं नाव सांगितलं असेल nitrogen cycle फक्त, हे बी नाही सांगितलं. चला सगळं समजलं इथपर्यंत आता? हा, आता बघू बुक्स मध्ये काय. बुक्स मध्ये थोडं सिम्पल आहे, पण मेन तुम्हाला हे समजलं पाहिजे सायकल कशी होते, है ना. Nitrogen 78% in the atmosphere, सगळ्यांनाच माहित आहे, काही प्रॉब्लेम नाही. Nitrogen present in 78%. Same तसंच कार्बन सायकल मध्ये लिहायचं, carbon cycle, carbon present in atmosphere किती पर्सेंट आहे, ऑक्सिजन किती पर्सेंट आहे, प्रत्येक सायकल मध्ये पहिले पर्सेंटेज किती अवेलेबल आहे. नेक्स्ट पॉईंट आहे the circulation, सगळ्यांनाच पाठ झालेला आहे, the circulation and recycling of nitrogen. Carbon सायकलच्या वेळेस कार्बन, ऑक्सिजन सायकलच्या वेळेस oxygen. Circulation and recycling of nitrogen gas into the form of different compound. हा वेगवेगळ्या कंपाऊंड मध्ये, डिफरंट कंपाऊंड मध्ये सर्क्युलेट होत राहतो, है ना. ते बघितलं आपण, nitrification, असिमिलेशन, आहे ना. वेगवेगळ्या कंपाऊंड मध्ये हा ट्रान्सफर फिरत राहतो through the biotics and abiotic process. सगळ्यांना माहित आहे बायोटिक आणि अबायोटिक प्रोसेस. नेचर मध्ये बायोटिक आणि अबायोटिक प्रोसेस मध्ये सर्क्युलेट होत राहतो, त्याला म्हणतो आपण nitrogen cycle. Definition of nitrogen cycle: the circulation and recycling of nitrogen in a different form of the compound through the biotics and abiotic process in the nature is called as nitrogen cycle. Clear definition diagram नंतर. Next, all organism participate in the nitrogen cycle. सर्व ऑर्गॅनिझम पार्टिसिपेट होतात या नायट्रोजन सायकल मध्ये. इम्पॉर्टंट कंपाऊंड, याच्यामध्ये कोणकोणते कंपाऊंड इम्पॉर्टंट आहे? कंपाऊंड म्हणजे दोन एलिमेंट एकत्र येतात, त्याला कंपाऊंड म्हणतो आपण. मग या सायकलमध्ये मेन कंपाऊंड आहे प्रोटीन्स अँड न्यूक्लिक ऍसिड.
जे प्लांटला गरजेचे आहे, ॲनिमलला गरजेचे आहेत. nitrogen cycle मधले तो आहे एक प्रोटीन आणि दुसरा आहे nitric acid. As a compare to other element, other element जर आपण कम्पेअर केलं, जसं की ऑक्सिजन सायकल, जसं की कार्बन सायकल, याला कम्पेअर केलं, it is inactive, does not easily combine with other element. जसं की आपण बघितलं, फास्टली रिएक्ट करते ऑक्सिजन, कार्बन पण पटकन रिएक्शन करते, पण हे एकदम स्लो रिएक्शन करते अदर कंपाऊंड सोबत. एकदम फास्ट दुसऱ्यासोबत कंबाईन पटकन मिक्स होत नाही, म्हणून याला डायरेक्ट यूज करू शकत नाही पण. समजलं? हे स्लो आहे आणि सगळ्यात फास्ट कोण होतं? हायली रिएक्टिव्ह कोण आहे? हा less reactive. Most organism can not use the free form of the nitrogen. Maximum organism direct नायट्रोजनला वापरू शकतात का? नाही. त्याला काय करावं लागतं त्यांना? कन्वर्ट. काय करावं लागते? कन्वर्ट. हा पॉईंट महत्वाचा आहे. Most organism can not use the free form of the nitrogen. मग कोणकोणती प्रोसेस आहे याच्यामध्ये घडते? nitrification, अमोनिफिकेशन. पहिला आहे nitrogen fixation, दुसरा आहे अमोनिफिकेशन, तिसरा आहे nitrification, शेवटचा आहे denitrification. अशा प्रकारे ही सायकल घडते. त्या सायकलला म्हणतात nitrogen cycle. समजलं सगळ्यांना? आता सिंपल सायकल आहे. पहिली स्टेप.